इथं भूत आहे, भूत.
कुठं पाहिलं?
इथं.
टेरेसला आहे.
इथं भूत आहे.
अगं अगं, हे घरात कोण आलंय आपल्या? अगं जाने, अगं हे घरात कोण आहे? अगं याचे पाय कुठं आणि हात कुठं आणि केस मागून लटकलेत ग हिचे. कोण आहे ग? अगं ही, अगं ही काळे पडळची हडळ दिसायली ही. अगं ग ग ग ग, आली रे. अगं इकडे आली. अगं ग ग, ए बाई, फ्रीजला सोड, आता आणलंय आम्ही ती. अगं सरक, अगं सरक सरक. अगं फ्रीज खोल, फ्रीज खोल ती, फ्रीज खोल. खोलती खोलती खोलती. अगं ग ग, खोललं ग. आता काय काढते काय माहीत. अगं ही तर भूतीन चांगली दिसायली चुडेल. अगं हुशार भूती नाही, हिच्याकडे बी फ्रीज असन मरायच्या आधी. अगं ग ग, काढलं ग. आता काय बी ती.